बनावट नोटा चलनात आणणाऱ्या टोळीला अंबड पोलिसांनी गजाआड केलंय. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही वर्षांपूर्वी संपूर्ण देशाला हादरून सोडणारा तेलगी घोटाळ्याची पाळंमुळं देखील सिडकोतच आढळली. यानंतर भुजबळ फार्म नजीक असलेल्या पद्मा बंगल्यात विदेशी करन्सी मिळून आल्याने सर्व खळबळ उडाली होती. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याला बनावट नोटा प्रकरणी अटकही करण्यात आली. या सर्व घटना ताज्या असताना पुन्हा एकदा प्रिंटरद्वारे पाचशेच्या नोटा नकली काढून बाजारात चलनात आणण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं प्रकरण अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलंय. या प्रकरणी तिघांना अंबड पोलिसांनी अटक केली असून एक जण फरार झालाय. पोलीस अंमलदार संदीप भुरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अशोक अण्णा पगार, राहणार मेंढी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक हा नकली नोटा चलनात आणणार असून त्या कामी तो नाशिकमध्ये येणार अशी माहिती भुरे यांना मिळाली. भुरे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, पोलीस निरीक्षक गुन्हे सुनील पवार यांना दिली. यावरून त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक के टी रौंदळे, अंमलदार किरण गायकवाड, संदीप भुरे, सागर जाधव, राहुल जगझाप, घनश्याम भोये, सुचित सिंग सोळुंके, राकेश पाटील, पवन परदेशी, मते राठोड, सचिन करंजे यांची पथकं तयार करून माऊली लॉन्स येथे सापळा रचला. रात्री अडीच वाजेच्या सुमारास पगारे हा माऊली लॉन्स येथे आला असता पोलिसांनी त्याला ताब्यात घेत त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे पाचशे रुपये किमतीच्या बनावट तीस नोटा आढळून आल्या. यावरून अंबड पोलिसांनी त्याला ताब्यात घेत चौकशी केली असता सदर गुन्ह्यात हेमंत कोल्हे, नंदकुमार मुरकुटे, भानुदास वाघ यांनी सिन्नर येथील एका हॉटेलमध्ये बनावट नोटा बनवल्याची माहिती दिली. यावरून पोलिसांनी गुन्हे प्रकटीकरणाचे अधिकारी व अंमलदार यांची दोन पथकं तयार करून संशयित हेमंत लक्ष्मण कोल्हे, मूळ राहणार सिडको, सध्या सेक्टर नंबर दहा, आनंद निवास, प्लॉट नंबर एकशे एक, पहिला मजला, वाशी, नवी मुंबई याला नाशिकमधून अटक केली. तर नंदकुमार तुकाराम मुरकुटे, संजीवनी हॉस्पिटल मागे, सोनार गल्ली, सिन्नर याला सिन्नर येथून अटक केली आहे. चौथा संशयित भानुदास वाघ, राहणार नांदूर शिंगोटे हा फरार झालाय. संशयितांनी आतापर्यंत किती नोटांची छपाई केली व कुठे वितरित केल्या, यापूर्वी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत या नोटांचा वापर झाला की याआधी विविध बाबींचा शोध आता अंबड पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.